आज जाणून घेणार आहोत कार्बोहायड्रेट्सबद्दल सविस्तर सर्व माहिती. कार्बोहायड्रेट म्हणजेच कर्बोदके. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेवटी मी तुम्हाला पाच टिप्स सांगणार आहे, त्यामुळे वेट लॉस करायला व ब्लड शुगर कंट्रोल करायला मदत करेल. तसेच आज आपण पाहणार आहोत कार्बोहायड्रेट म्हणजे काय, त्याचे प्रकार, कार्य, योग्य आणि अयोग्य Carbs किती प्रमाणात घ्यावे, कुठे मिळतात, Carbs कमी घेतल्याने काय होते, जास्ती घेतल्याने काय दुष्परिणाम होतात इत्यादी. हॅलो, मी Dr. Swati, हेल्थ कोच. मी आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती आपल्यासमोर मराठीतून सहज, सोप्या, सर्वांना समजेल अशा भाषेत आणण्याचा प्रयत्न करत असते, जे तुम्हाला वजन कमी करायला, मेंटेन करायला तसेच वाढवायला मदत करेल आणि आजारमुक्त, औषधीमुक्त, स्वस्त आणि मस्त जीवन जगायला मदत करेल. पूर्ण व्हिडिओ पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर आज आपण पाहणार आहोत सविस्तर माहिती कार्बोहायड्रेट्स म्हणजेच Carbs बद्दल. Carbs हे सात पोषक घटकांपैकी एक आहे, जे ऊर्जा देणारे पोषण तत्व न्यूट्रिएंट आहे. आपल्या शरीरास सात घटक आवश्यक असतात. Carbohydrates, protein, healthy fat, vitamins, mineral, fibre आणि पाणी. Carbs हे सात घट पोषण घटकापैकी एक आहे. कार्बोहायड्रेट हे महत्त्वाचे व एनर्जी देणारे न्यूट्रिएंट आहे. याचे दोन प्रकार आहेत, एक सिंपल कार्बोहायड्रेट व दुसरा कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट. सिंपल म्हणजे सहज पचणारे कार्बोहायड्रेट व पटकन ऊर्जा देणारे. उदाहरणार्थ साखर, गूळ, मध, खडीसाखर, फळांचे रस, ऊसाचा रस, मैदा, मैद्याचे पदार्थ, पांढरा तांदूळ, दूध, प्रक्रियाजन्य साखरयुक्त पदार्थ, cold drink, readymade fruit juice, jam, candy, chocolate, ice cream इत्यादी. बऱ्याचदा म्हटले जाते, मी साखर बंद केली आहे व गूळ घेते, गूळ हेल्दी आहे ना? परंतु साखर व गूळ किंवा मध हेही सिंपल कार्बोहायड्रेटच आहेत, फक्त काही विटॅमिन्स, मिनरल व फायबरचा फरक. हे कार्बोहायड्रेट सहज आणि लवकर पचतात, त्यामुळे रक्तातील साखर लवकर व भरपूर प्रमाणात वाढते व इन्स्टंट एनर्जी मिळाल्याचा फील येतो. इन्स्टंट एनर्जी ड्रॉप होतो, परंतु यामुळे रक्तातील साखर अति प्रमाणात वाढते, थोड्या वेळानंतर लगेच अति प्रमाणात कमी होते व पुन्हा खाण्याची इच्छा होते. यालाच आपण क्रेविंग म्हणतो. त्यामुळे वारंवार blood sugar up and down होतात. यालाच ग्लुकोज फ्लक्च्युएशन असे म्हणतो व हे आरोग्यासाठी हानिकारक आहे. हेच कालांतराने इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणजे इन्सुलिन प्रतिकारसाठी व नंतर डायबिटीससाठी कारणीभूत असते.
म्हणूनच याला आपण अनहेल्दी Carbs असेही म्हणतो. हे पूर्णतः वर्ज्य करणे किंवा खूप कमी प्रमाणात घेणे योग्य. मग यामध्ये मैद्याचे पदार्थ म्हटल्यानंतर बिस्किट, टोस्ट, खारी, pizza, pasta, burger, noodle, Maggi, मिठाई हे सर्व काही येते. त्यामुळे शक्य असल्यास व वजन कमी करायचे असल्यास किंवा डायबिटीज असल्यास हे पदार्थ टाळणे योग्य, किंवा खायचेच असतील तर कमी प्रमाणात किंवा भरपूर फायबर व प्रोटीनसोबत सेवन करावेत. दुसरा प्रकार आहे संयुक्त म्हणजेच कॉम्प्लेक्स Carbs, जे दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा प्रदान करणारे व पचनास वेळ घेणारे असतात. यांनाच आपण हेल्दी Carbs असेही म्हणतो. उदाहरणार्थ गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, तांबडा तांदूळ, ओट्स, बटाटा, रताळे इत्यादी. तसेच सर्व धान्य व सर्व कडधान्य हे सर्व सालासकट म्हणजेच फायबर सहित असल्याने पचनास वेळ लागतो व दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा प्रदान करतात. त्यामुळे जास्तीत जास्त फायबरयुक्त आहार हा शरीरासाठी व पोटासाठीही योग्य. तसेच बऱ्याचदा भारतीय जेवणामध्ये प्रामुख्याने भाकरी किंवा चपाती, भात, भाजी, फळे, दूध इत्यादी पदार्थ जास्ती असतात व प्रोटीन, फायबर यांचे प्रमाण खूप कमी किंवा नसतेच. कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट जरी शरीरासाठी चांगले असले तरी तेही पचल्यानंतर रक्तातील साखरच वाढवतात, परंतु हळूहळू साखर वाढत जाते व हळूहळू कमी होते. ग्लुकोज स्पाइक व ड्रॉप म्हणजेच ग्लुकोज कमी जास्त होत नाही. त्यामुळे डायबिटीज असणाऱ्यांनी सुद्धा कॉम कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट घेतले तरी ते प्रमाणातच असणे गरजेचे आहे. फक्त कार्बच घेणे योग्य नाही. आहार नेहमी संतुलित असावा. त्यामुळे जेवणाची प्लेट नेहमी चेक करावी की ती संतुलित आहे का, म्हणजेच कॉम्प्लेक्स कार्ब, प्रोटीन, फायबर व हेल्दी फॅट यांनी युक्त असावी. तर आता पाहूयात की कार्बोहायड्रेट किती प्रमाणात जेवणात असावे. चाळीस ते पन्नास टक्के ऊर्जा किंवा कॅलरीज या कार्बोहायड्रेटपासून मिळाव्यात, तीस टक्के प्रोटीनपासून व वीस ते तीस टक्के हेल्दी फॅटपासून. किती प्रमाणात कार्बोहायड्रेट घ्यावे याचे प्रमाण आपल्या सक्रिय असण्यावर, क्रियाशील असण्यावर अवलंबून आहे. जर आपण दिवसभर हालचाली करत असू, चालणे, फिरणे, पायऱ्या चढणे, उतरणे, दिवसभर हालचाली असतील, ॲक्टिव्ह असाल तर कार्बोहायड्रेटची आवश्यकता असते.
परंतु जर आपली जीवनशैली बैठे असेल, आठ तास आपण खुर्चीत बसत असू, डेस्कटॉप जॉब असेल तर मात्र कार्बोहायड्रेटची आवश्यकता खूप कमी होते. तसेच सध्या आधुनिक जीवनशैली ही बऱ्यापैकी निष्क्रिय आहे. घरातील कामेसुद्धा करण्यासाठी यंत्र किंवा माणूस म्हणजेच हेल्पर्स आहेत. त्यामुळे दैनंदिन जीवनात हालचाली खूप कमी झाल्या आहेत. त्यामुळे सध्या कार्बोहायड्रेटची आवश्यकता कमी आहे. परंतु अनहेल्दी कार्बोहायड्रेट यांची अवेलेबिलिटी, सहज उपलब्धता आहे. ऑनलाईन ॲप्स किंवा ऑर्डर करणे, सहज जागोजागी पदार्थ अवेलेबल असणे यामुळे बऱ्याचदा कार्बोहायड्रेटचे प्रमाण वाढते. तसेच ताणतणाव अतिप्रमाणात वाढल्याने कार्बोहायड्रेटचे क्रेविंग. त्यानंतर पाहूयात कार्बचे कार्य का आवश्यकता असते. शरीरास त्वरित इन्स्टंट एनर्जी देतात, मेंदूच्या कार्यासाठी आवश्यक असतात, स्नायू बळकट करतात व कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट फायबरमुळे पचन व चयापचय सुधारतात. तर यानंतर पाहूयात Carbs असलेले पदार्थ म्हणजेच कुठून मिळतात. हे आपण कार्बोहायड्रेटचे प्रकारमध्ये पाहिलेच आहे. कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेटमधील फायबर काढून टाकल्यास तेही सिंपल कार्बोहायड्रेट होतात. उदाहरणार्थ फळ याच्यातील चोथा बाजूला काढल्यास फक्त फळांचा रस घेतल्यास ते सिंपल कार्बोहायड्रेट होतात. तर कमी किंवा नो कार्ब जेवणाचे दुष्परिणाम. बऱ्याचदा कार्बोहायड्रेटला वाईट समजले जाते, परंतु कार्बोहायड्रेट हे सात पैकी एक गरजेचे महत्त्वाचे न्यूट्रिएंट आहे. गरजेपेक्षा कमी किंवा बिलकुल कार्बोहायड्रेट न घेतल्यामुळे दुष्परिणाम पाहावयास मिळतात, जसे की डोके दुखणे, एनर्जी लो होणे, चक्कर येणे, थकवा येणे, कन्फ्युजन होणे, कॉन्सन्ट्रेशन न होणे, नंतर चुकीच्या पदार्थांचे क्रेविंग होणे. त्याचप्रमाणे जास्त कार्बोहायड्रेटचे सुद्धा शरीरावर दुष्परिणाम पाहायला मिळतात. उदाहरणार्थ लठ्ठपणा वाढू शकतो, रक्तातील साखर वाढू शकते, मधुमेहाचा धोका वाढतो, जे इतर आजारांना सुद्धा कारणीभूत होतात. तर संतुलित आहारातील प्रमाण हे चाळीस ते साठ टक्के कॅलरीज कार्बोहायड्रेटपासून असावे. हे प्रमाण तुमच्या सक्रियतेवरती अवलंबून आहे. आता पाहूयात पाच टिप्स ज्या तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट देतील वेट लॉस करायला व रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी.
पहिली टीप आहे, सिंपल कार्बोहायड्रेट कमी करा, जसे की साखर, गूळ, मध, मैदाजन्य पदार्थ, soft drink, readymade fruit juice पूर्णतः बंद करा. त्याऐवजी नॅचरल फ्रूट्स सेवन करा, तेही प्रमाणात. दुसरी टीप आहे, सक्रियता वाढवा, म्हणजेच दिवसभरात पाच ते दहा हजार स्टेप्स कंप्लीट करा, जे ब्लड शुगर कमी करायला मदत करेल, वजन नियंत्रित ठेवेल, मधुमेह कमी करायला मदत करेल, इन्सुलिन रेजिस्टन्स कमी करेल, वजन कमी होऊन हृदयाचे आरोग्य सुधारेल. यासाठी प्रत्येक तासाला पाच ते दहा मिनिट वॉक करू शकता किंवा प्रत्येक जेवणानंतर अर्धा तासाने पंधरा मिनिट वॉक. तिसरी टीप आहे, सिंपल कार्ब्सला कॉम्प्लेक्स कार्बने रिप्लेस करा.
करू शकता.
मैदाऐवजी गव्हाचे पीठ, पांढरा तांदूळऐवजी तांबडा तांदूळ, फळांच्या ज्यूसऐवजी फळे, साखरेऐवजी खजूर, अंजीर किंवा मनुका ही फळे मिठाईमध्ये गोडीसाठी वापरू शकता. चौथी टीप आहे, प्रत्येक जेवणामध्ये सॅलड व भाजी यांचा भरपूर प्रमाणात समावेश करा. यांनाच हेल्दीएस्ट कार्ब असे म्हटले जाते, कारण यामध्ये कॅलरीज खूप कमी व फायबर, व्हिटॅमिन आणि मिनरल भरपूर असतात, जे शरीरासाठी आवश्यक असतात. आणि पाचवी आणि शेवटची टीप आहे, व्यायामाला सुरुवात करा. यामध्ये स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजेच वजन उचलण्याचे व्यायाम व ताणाचे व्यायाम यासाठी उत्तम उपाय म्हणजे सूर्यनमस्कार. याची सुरुवात करू शकता. हळूहळू वाढवत जा. दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा शक्य असेल तिथे वजन उचला, जसे की भाजीची पिशवी, पाण्याची बकेट, किराणा साहित्य इत्यादी. तर सर्वात शेवटी एवढेच सांगेल की सकस, संतुलित, घरी बनवलेला आहार सेवन करा, वजन नियंत्रित ठेवा, आजारापासून मुक्त राहा, जीवनाचा आणि जेवणाचा दोन्हीचा आस्वाद आणि आनंद घ्या. आणि लवकरच भेटू पुढील आठवड्यात नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वस्थ आणि मस्त राहा. धन्यवाद.